कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
तर करुळ घाट अजून तीन महिने सुरू होणार नाही असं विधान माजी आमदार वैभव नाईक यांनी केलं आहे.
एकतर्फी वाहतूक एकतर्फी वाहतूक
एकतर्फी वाहतूक एकतर्फी वाहतूक.
निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराचा, निकृष्ट काम करणाऱ्या ठेकेदाराचा.
ज्याप्रमाणे रस्त्याची पाहणी केली सगळ्यांच्या सोबत आणि जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे की आधीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी हा रस्ता पूर्णपणे बंद करण्याचा आदेश दिला होता. आता घाटातला काही भाग पूर्ण झालेला आहे, उर्वरित भाग अजून अपुरा आहे, परंतु सिंगल लाईन लवकरात लवकर सुरू करावी आणि या ठेकेदाराने जो कालावधी दिला होता जो दीड दोन वर्ष हा घाट आणि हा रस्ता पूर्णपणे बंद आहे आणि ह्यांना कोण विचारणारच कोण नाही असं काही लोकांना वाटतंय. आम्ही विरोधाला विरोध करत नाही, तर आज संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा असून देत, वैभववाडीची बाजारपेठ असून देत, ज्याप्रमाणे आज बंद होत चाललेली आहे आणि त्यामुळे हा घाट आता पर्याय व्यवस्था म्हणजे एक लाईन सुरू करून हा घाट सुरू करावा, कारण ठेकेदाराकडे पूर्ण काम तुमच्या आम्ही बघितल्याप्रमाणे येणाऱ्या तीन चार महिन्यामध्ये तरी पूर्ण काम होईल असं वाटत नाही. त्यामुळे एक लाईन तरी या ठिकाणी सुरू करावी. त्यासोबत जिल्हाधिकारी त्या अधिकाऱ्यांशी बोलू आणि ठेकेदारांनी एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोणच विचारणार नाही, अधिकाऱ्यांनी सुद्धा एवढ्या गुर्मीत राहू नये की आपल्याला कोण विचारणार नाही. तर आम्ही सर्वजण लोकांना घेऊन जर हा रस्ता सुरू झाला तर निश्चित जाब विचारू. आणि आज आपण इथे आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभारी. मंगेश लोके आणि नंदू शिंदे आणि सभापती आमचे या स्वप्नील आणि युवा सेनेचे सगळे पदाधिकारी, खरं तर आपण सातत्याने या घाटासाठी आपण पुढाकार शिवसेनेत घेतो, त्यामुळे आपलं मनापासून अभिनंदन. कारण इतर लोकांना काही कारण असतील, काही आमिष असतील, काही दबाव असेल, परंतु पत्रकार सुद्धा सातत्याने या घाटासंदर्भात आवाज उठवत आहेत आणि तरी पण हे निर्दोष प्रशासन कुठेतरी ठप्प होत आहे. त्याला आता जाग आणण्यासाठी आपल्याला रस्ता उतरावा लागेल आणि त्याची सुरुवात आजपासून आम्ही केलेली आहे.
धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.